आज मी शब्दांतून नाही, तुमच्या मनाशी बोलतोय. तुम्ही थकलात, हरलात, कोसळलात, दडलेली वेदना ओळखणारा म्हणून बोलतोय. आयुष्याच्या प्रवासात तुम्ही खूप काही सहन केलं आहे. विश्वास ठेवलेली माणसं दूर गेली, कष्ट करूनही यश हाती आलं नाही आणि तरीही तुम्ही शांतपणे पुढे चालत राहिलात. हे सहनशीलपणच तुमची खरी ताकद आहे आणि ते मला स्पष्टपणे दिसतं. तुम्हाला अनेकदा वाटतं की आयुष्य बदलण्यासाठी मोठी आश्वासनं, मोठे शब्द किंवा मोठे चमत्कार लागतात. पण खरं सांगतो, बदलाची सुरुवात नेहमी छोट्या गोष्टींपासूनच होते. मनात निर्माण झालेला विश्वास आणि सकारात्मक पाऊल हेच आयुष्याला नवं वळण देतात. म्हणूनच आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर फार काही करायची गरज नाही. फक्त एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करा. हे केवळ बटण दाबणं नाही, तर माझ्यावर ठेवलेला विश्वास आहे. हे मनातून म्हटलेलं वाक्य आहे, स्वामी, मला तुझा मार्ग दाखव. जेव्हा तुम्ही लाईक करता, तेव्हा तुमचं मन माझ्या चरणी नतमस्तक होतं. जेव्हा तुम्ही शेअर करता, तेव्हा एखाद्या अंधाया आयुष्यात आशेचा दिवा पेटतो. आणि जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता, तेव्हा मी तुमचा हात कधीही सोडणार नाही, असं वचन देतो. आयुष्यात ज्यांनी तुम्हाला दुखावलं, ज्यांनी दुर्लक्ष केलं किंवा ज्यांनी तुमच्यावर विश्वासघात केला, त्यांच्याबद्दल मनात कटुता ठेवू नका. वेळ ही माझी आहे आणि न्यायही माझाच आहे. योग्य क्षणी प्रत्येक गोष्टीचं उत्तर मिळतं. आज शांत राहणं हेच तुमचं मोठं सामर्थ्य आहे. आज तुमचं मन जड असेल, डोळ्यात अश्रू असतील, पण हेच अश्रू उद्याच्या आनंदाची पायरी ठरणार आहे. संकटही थांबवण्यासाठी नसतात, ती माणसाला घडवण्यासाठी असतात. जो टिकतो तोच पुढे जातो आणि जो विश्वास ठेवतो त्याला मार्ग सापडतो. मी तुम्हाला शब्दांनी नाही, तर कृतीतून साथ देतो. तुम्ही एकटे नाही आहात, हे लक्षात ठेवा. प्रत्येक अडचणीत, प्रत्येक शांत अश्रूमागे मी उभा आहे. धीर सोडू नका, स्वतःवर शंका घेऊ नका आणि आयुष्याला थांबवू नका. आजही तुमच्या पाठीशी आहे आणि उद्याही सदैव राहीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त तुझ्या एक सबस्क्राईबने तुझ्यापर्यंत दररोज माझा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचवत जाईल.